सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम, शुभप्रभात. तर आज आम्ही पाहू पाहू शकता किती पहाटे निघालेलो आहोत कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे सूर्यनारायणांचं दर्शन घ्या. तर आम्ही आता सगळे परिवार निघालेलो आहोत. श्रद्धा, व्यंकटेश, व्यंकटेशचे पप्पा आणि त्यांचे एक मित्र आणि मी असे पाच जण आम्ही देवी मातेचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. जाता जाता पाहू शकता शिवाजी महाराजांचा म्हणजे मूर्ती, बा बाबांची मूर्ती किती छान अशी मोठी आहे. तर आम्ही आता महाद्वाराला आलेलो आहोत आणि इकडे बाजूला डाव्या हाताला आईसाहेब पार्किंग म्हणून तिथे गाडी लावलेली आहे. तासाला पन्नास रुपये अशी होती तिथे. तर इथं पाहू शकता दरबारामध्ये आलेलो आहोत महालक्ष्मीच्या आणि खूप छान असं. आणि मी सगळी ओटी वगैरे घरूनच घेतली होती, ताट बी घरूनच आणलं होतं, फक्त गजरे वगैरे घेतले मी तिथून आणि कमळगट्ट्याची एक माळ घेतली तिथनं. आणि इथं पाहू शकता आता आम्ही रांगेला लागलेलो आहोत. श्रद्धा, मी, व्यंकटेश आहे आणि व्यंकटेशचे पप्पा असे तिकडं पलीकडे आहेत, बा लांब जरा लांब आहेत ते. तर आम्ही पुढे आलेलो आहोत. तर पाहू शकता इथं अशी दर्शनाची रांग आहे. खूप छान प्रसन्न वाटतं बरं का, खूप भारी वाटतं. देवी मातेला एकदा खरंच जाऊन या तुम्ही, खूप छान वाटतं. व्यंकटेश रमणाचं जे मंदिर आहे बालाजीचं, तिथे आम्ही सगळी ओटी भरून घेतली, कारण आत रांगेमध्ये भरण्यास पटपट पटपट सोडते, त्यामुळे ना बाहेरूनच आपलं ताट भरून ओटी भरून घ्यायची. तर खूप छान असं प्रसन्न वाटलं. आणि माझं वैभवलक्ष्मीचं व्रत आता संप म्हणजे शेवटचा शुक्रवार राहिलेला आहे, मला उद्यापन करायचं आहे, त्यामुळं म्हटलं दर्शन घेऊन यावं. खूप नाही का देवी मातेचं सगळं छान होतं. आणि इथं माझं दर्शन झालेलं आहे, पाहू शकता. आज आज हा दुसरा व्हिडिओ आहे शुक्रवारचा, तर तोही मी ॲड केलेला आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मा आज आहे माझं वैभवलक्ष्मीचं उद्यापन.
आज मी उद्यापन करत आहे वैभवलक्ष्मी मातेचं, तर पाहू शकता तुम्ही इथे.
तर माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते स्वयंपाक. आणि केळीचे खांब वगैरे आणलेले आहेत पूजा मांडणीसाठी. आता पूजा मांडून घेणार आहे. आणि आजची पूजा माझी, तर आता मला इथं पूजा मांडून घ्यायची घ्यायची आहे. आणि त्यासाठी केळीचे खांब वगैरे आणलेले, भांडे वगैरे सगळं काय झालेलं आहे. इथं पोळीसोबत दूध वगैरे, भजी, इथं पुरणाच्या पोळ्या, चपात्या, परत मेथीची भाजी, इथं परत बटाट्याची भाजी, पाहू शकता बटाट्याची भाजी, याच्यात भात भात आहे आणि ह्यात खीर बनवलेली आहे. नंतर पाहू शकता, हे पाहू शकता ह्याच्यात खीर बनवलेली आहे आणि ही आमटी आहे, कटाची आमटी. तर एवढा स्वयंपाक केलेला आहे आणि त्यात आणि ते पापड करून ठेवलेले आहेत. आणि हे पाहू शकता एवढं साहित्य आहे. हां हां तर पाहू शकता. आणि आज उद्यापन असल्यामुळं नारळ पण आपल्याला एक फोडायचं आहे. सुवासिनींसाठी हे नारळ आणलेले आहेत, सात सुवासिनी घालत आहे. आणि जेवण करण्यासाठी केळीचे पानं आणलेले आहेत. तर पाहू शकता आता मी इथं पूजा मांडून घेते आणि पूजा कशी मांडली ती नंतर तुम्हाला दाखवते. शकता एवढं साहित्य झालेलं आहे माझं. आता फक्त पूजा मांडणार आहे. आता वाजलेले आहेत पाच आणि लवकर पूजा मांडून घेते. साडेपाचला सुवासिनी येणार येणार आहेत. सुवासिनी आल्या की मग नंतर आरती वगैरे करून घेणार आहे. तर आता मी पूजा मांडून घेते, नंतर तुम्हाला भेटते. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगा. सर्वांना परत एकदा ओम साईराम, जय श्री वैभवलक्ष्मी माता.
पाहू शकता माझी पूजा वगैरे सगळं काही झालं, पण मी व्हिडिओज करायचं विसरून गेले.
मामीच आहे ग.
आणि इथं सुवासिनीचं जेवण बी होत आलेलं आहे, पाहू शकता.